शेतात लागवडीखालील कारले पिकाच्या कुंपणासाठी गावातीलच एका शेतकऱ्याच्या शेतातील जमिनीतून अर्धवट उखडलेल्या झाडाचे बांबू तोडत असताना अचानक बांबूचे झाड अंगावर कोसळले. या घटनेत पीडित शेतकरी बांबूच्या झाडाखाली दबून गंभीर जखमी झाल्याने संबंधित शेतकऱ्याला उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र शेतकऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली. ही घटना चोवीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास तालुक्यातील आसोला शेतशिवारात घडली. या घटनेत स्थानिक आसोला येथील दुर्योधन पंढरी ठाकरे वय अठ्ठेचाळीस वर्ष नामक शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. प्राप्त माहितीनुसार घटनेतील शेतकरी घटनेच्या दिवशी दुपारच्या सुमारास गावातीलच एका शेतकऱ्याच्या शेतातील बांबू तोडावयास गेला होता. जमिनीतून अर्धवट उखडलेल्या बांबूच्या झाडाचे काही बांबू तोडत असताना अचानक बांबूचे संपूर्ण झाड शेतकऱ्याच्या अंगावर कोसळले. या घटनेत पीडित शेतकरी गंभीररित्या जखमी झाला असताना तब्बल एक ते दीड तासपर्यंत बांबूच्या झाडाखाली दबून राहिल्याची माहिती देण्यात आली. दरम्यान दुपारच्या सुमारास बांबू तोडावयास गेलेला शेतकरी संध्याकाळी उशिरापर्यंत घरी न पोहोचल्याने कुटुंबियांनी शेतशिवारात जाऊन पाहिले असता पीडित शेतकरी बांबूच्या झाडाखाली दबून गंभीर जखमी झाल्याचे आढळून आले. या घटनेची माहिती गावकऱ्यांना होताच तात्काळ घटनास्थळी जाऊन जखमी शेतकऱ्याला उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात भरती केले. मात्र जखमी शेतकऱ्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी ब्रह्मपुरी येथील एका खाजगी दवाखान्यात भरती करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान संबंधित शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आली आहे.